नगरमधून नगरमध्ये डॉक्टर महिलेकडून परिचारिकेला घरात घुसून मारहाण करण्यात आली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झालाय. अहमदनगरला श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी गावात एका नामवंत डॉक्टर महिलेनं एका नर्सच्या घरात घुसून लोखंडी रॉडनं मारहाण केली आहे. तर मारहाण करतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. नागरिकांनी संताप व्यक्त केला. डॉक्टर माधुरी जगताप असं त्या डॉक्टर महिलेचं नाव असून बेलवंडी पोलीस ठाण्यात या संबंधी गुन्हा दाखल झालाय.
घरी आठ आठ वाजता बसलेले असताना सौ माधुरी जगताप ह्या घरी आल्या. घरी आल्याच्या नंतर त्यांनी दार लावलं. दार लावून त्यांनी लोखंडी रॉड लोखंडी सॉरी प्लॅस्टिकच्या पाईपामध्ये लोखंडी रॉड घालून मला मारहाण केली. माझ्या गळ्यातलं मंगळसूत्र ओरबडून नेलं, म्हणजे सापडलं नाही ते मला घरात. आणि मला धमकी दिली की तू जर बेलवंडीमध्ये राहीन तर तुझं राहशील तर तुझा जीव घेईन, तू फाशी घे किंवा मी फाशी देते तुला, तू इथं राहू नको, तुझी सुपारी देऊन मी तुला मारेन.